भगवान परमात्मा अनेक रीतीने त्या आनंद त्या गोकुळामध्ये देत होते. एक दिवस भगवान परमात्म्याने रडण्याचं नाटक केलंय. सारखा भगवान परमात्मा रडायला लागलाय. रडणं काही भगवान परमात्म्याचं थांबेना. यशोदा मातेने भगवान परमात्म्याला कडेवर घेतलंय. कडेवरी घेवोनिया फिरले मी राजद्वारा. यशोदा मातेने असं सांगतात बुवा, लेकराला जर लेकरू रडायला लागलं तर त्याच्या आवडीची वस्तू द्यावी. म्हणून काही काही लेकराला बालपणातच बावले आवडतात. <laughs> बालपणातच ते बाहुलीत रंगून जातं. पा, बाहुली पाहिली की रडणं थांबतंय. काही काही बाहुलीत रमतात पण तारुण्यात. आजही काही काही कीर्तनाला आले नाही का, बाहुली म्हटली थांब घरी. हा, भगवान परमात्म्याला अनेक रीतीने बाहुली देण्याचा प्रयत्न केला तरी रडणं थांबेना. खुळखुळा दिला तरी रडणं थांबेना. दही भात कालवुनी दिला वेगी झडक रे. यशोदा मातेने त्याला आवडणारा दही भात दिलाय तरी देवाचं रडणं थांबेना. यशोदा मातेने शेवटी एक पर्याय केला. भगवान परमात्म्याला कडेवर घेतलं आणि प्रत्येक दरवाजामध्ये जाऊन भगवान परमात्म्याचं रममाण होण्यासाठी, त्याचं रडणं थांबण्यासाठी प्रयोग यशोदा माता करू लागल्या. कडेवरी घेवोनिया फिरले मी राजद्वारा, तरी भगवान परमात्म्याचं रडणं थांबेना. तेवढ्यामध्ये भगवान परमात्म्याला आपला भक्त असणारी राधा दिसली. राधेला पाहिलं, भगवान परमात्म्याचं रडणं थांबलं. हा कथा भाग आपण कीर्तनात ऐकलाय काल. राधेला भगवान परमात्म्याने पाहिल्याबरोबर देवाचं रडणं थांबलं नाही. यशोदा मातेने आवाज दिला. यशोदा माता म्हणते, ए राधे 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 घेई श्याम सुंदरा.
राधे राधे घेई श्याम सुंदरा. राधे राधे घेई श्याम सुंदरा.
राधा घेवोनी हरीला नित जात मंदिरी, हृदय मंचकी पौडविला श्री हरी, एका जनार्दनी हरीला भोगी राधा सुंदरी. राधे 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 घेई श्याम सुंदरा. महाराज, राधिकेने घरी न्यावं भगवान परमात्म्याने. राधा आई साहेबांना अनेक रीतीने होय भक्ती केला तैसा पुरवी धरावी ते इच्छा, अशा रीतीने भगवान परमात्मा अनेक लीला करत होता. एक दिवस भगवान परमात्मा घरामध्ये जास्त त्रास देतोय म्हणून यशोदा मातेने सांगितलं, कृष्णा थोडं बाहेर खेळत जा. आणि भगवान परमात्मा प्रांगणामध्ये अंगणामध्ये खेळू लागले. खेळत असताना भगवान परमात्म्याने माती खाल्ली. माती बलराम दादा पळत आलेत, गोपाळ पळत आलेत आणि गोपाळाने सांगितलं, आई साहेब, भगवान परमात्म्याने माती खाल्ली. यशोदा मातेने जवळ बोलवून सांगितलं, कृष्णा, हे माती खाणं, सडका खाणं, डांबर खाणं, चिक्की खाणं, चारा खाणं हे तुझं काम नाही. हा, हे काम तुझं नाही. कान पकडला आणि सांगितलं, कृष्णा, ए कृष्णा, माती खातो होय रे, तुला काय कमी आहे? हाती घेऊन या काटे शिकविते श्रीपते, यमुनेची माती खासी का का का, खोड्या नको करू माझे बाबा. धावनिया धरला करी बैसविला मांडीवरी. यशोदा मातेने पळत जाऊन धरलाय, कानाला पकडलंय, मांडीवर बसवलंय, कान हातात धरलाय, हातात काठी घेतली आणि विचारलं, का रे कृष्णा, लाज वाटत नाही तुला? माती खातो, काय कमी आहे तुला? 9 लाख गाईचं दूध आहे. अरे 1000 गाईचं दूध काढते, 100 गाईला पाजते, 100 गाईचं दूध काढते, 10 गाईला पाजते, 10 गाईचं दूध काढते, एका निशिगंधा नावाच्या गाईला पाजते, त्याचं दही दूध तूप लोणी तुला खायला देते. एवढा असून सुद्धा माती खातो. भगवान परमात्म्याने सांगितलं, आई, कोण म्हणतंय मी माती खाल्ली? कृष्ण चोरच्या चोर पण शिरजोर. भगवान परमात्म्याने सांगितलं, आई, अगं माती खाणं तर लांब, माती पाहिली सुद्धा नाही. खाणं लांब ग, पाहिली सुद्धा नाही, पाहिली सुद्धा नाही. यशोदा मातेने विचारलं, पाहिली नाही? मग हे गोपाळ सांगतात ते. यशोदा माता म्हटली, या गोपाळाला सांगितलं ते काय खरं आहे का? मग भगवान श्रीकृष्णाने सांगितलं, यशोदे आई, हे मैया, अगे गावातले लोक काही चांगले नाही, गोकुळातले, हा <laughs> हे लोक काही चांगले नाहीत, हे गोपाळ काही चांगले नाहीत. आई, त्यांना माझं बरं झालेलं देखवत नाही. आई, आम्ही बाहेर खेळत होतो, खेळता खेळता या गोपाळाने मला सांगितलं, हे कृष्णा, तुझ्या घरी 9 लाख गायी आहेत, जा तुझ्या घरून दही दूध तूप लोणी चोरून आण, आम्हाला खायला दे. आई, दही दूध तूप लोणी यांचं आपल्या घरचं चोरायचं आणि यांना खाऊ घालायचं, हे काय बरोबर आहे का ग? यशोदा म्हटली, हो रे बाळा, बरोबर नाही, चूक आहे. म्हणून आई मी त्यांचं ऐकलं नाही, मी त्यांना लोणी दिलं नाही, म्हणून हे माझ्यावर रागवलेत आणि माझ्यावर आळ घेतायत. एकनाथ महाराज त्याचं वर्णन करतायत. दही दूध चोरोनी दे सर्वाला, ऐसे मज सांगताती, हे नायकिले म्हणून मजवरी रुसले सांगाती. ए आई, तू त्यांचं ऐकते आणि मला मारते ग, मारू नको ग. आई नको ग, आई नको ग, आई नको ग, आई नको, आई मज मारू नको गे. का बरं? नाही नाही म्या पाहिली माती. आई खाणं तर दुर्ग, पण माती पाहिली सुद्धा नाही. आई म्हटले, जाऊ दे, गोपाळ खरं खोटं बोलतात, खरंय का रे? पण तुझा भाऊ सांगतोय तू माती खाल्ली. भगवान श्रीकृष्णाने सांगितलं, आई, सक्का भाऊ पक्का वैरी. बळीराम हे तुझ भेटला तोही माझा पक्षपाती. आई त्याचं ऐकते का ग? अगं तो तर पहिलाच माझा पक्षपाती आहे. माझं कोणतं बरं झालं त्याला देखवलंय. आई नको ग, आई नको ग, आई मज मारू नको. अशा रीतीने भगवान परमात्म्याने अनेक खोड्या केल्या. एक दिवस यशोदेने सांगितलं, कृष्णा तू घरात राहण्याच्या लायकीचं नाही, जरा बाहेर खेळायला जा. भगवान परमात्म्याने 50-50 लेकरं जवळ केले, लहान लहान लेकरं, लहान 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 मुले घेऊन खोड्या करे खोड्या करे खोड्या करे खोड्या करी मन मोहन. लहान लहान लेकरं मिळवले. लेकरांना विचारलं, का रे तुम्ही गवळ्याचे लेकरं, घरामध्ये दही दूध तूप लोणी आणि असे अगरबत्ती छाप का झाला तर? गोपाळाने सांगितलं, देवा आमच्या घरी दही दूध तूप लोणी आहे बघ, पण दही दूध तूप लोणी डेरीला आणि ताक आमच्या ढेरीला. हा, स्त्रियांना ताक लय आवडतं, दही दूध तूप लोणी स्त्रियांच्या लय आवडीच. किती जरी जवळचा पाहुणा आला तर महाराज कितीही बाई प्रेमळ असले तरी साय कधी जाऊ देत नाही, कधीच नाही. त्या पाहुण्याला साय, पाहुण्याला कसलं हो, पोराला सुद्धा नाही, पोराला सुद्धा. मी लहान होतो, माझी आजी, एक दिवस आजीच्या जवळ गेलो, आजीला म्हटलं, आजीबाई मला ते साय खायची इच्छा आहे, दुधात जरा साय दे ना. महाराज आजी म्हटली, बाळा साय खाऊ नये. मी म्हटलं, आजी नेमकं कारण काय, कारण तर सांग. आजी म्हटली, बाळा जर साय खाल्ली तर तरुणपणामध्ये मिशा येत नसतात. <laughs> साईमध्ये अत्यंत प्रेम स्त्रियांचं, अत्यंत प्रेम. यशोदा मातेने भगवान परमात्म्याला सांगितलं, जा त्या गोपाळासोबत जा. गोपाळाला सांगितलं, ए बाळांनो तुम्ही एक काम करा, घरचे देत नसतील ना मग आपण एक काम करू, चोरून खाऊ. आणि मग महाराज चौर्य संघटना निर्माण केली. घर पाहुणे एकांताचे शुद्ध नवनीताचे. अशा प्रकारे भगवान परमात्मा अनेक रीती त्या गोकुळामध्ये 11 वर्ष राहिला. ऐका, 11 वर्ष पूर्ण झाले. भगवान परमात्माला नेण्यासाठी अक्रूर काका आले. अक्रूर काका मथुरेमध्ये घेऊन गेले. मथुरेमध्ये भगवान परमात्मा 18 वर्ष राहिला. गणित तुम्ही करत चला. भगवान परमात्मा मथुरेमध्ये उग्रसेन नावाच्या राजाला गादीवर बसवलं, कंसाचा संहार केला आणि भगवान परमात्मा मथुरेचं रक्षण करून पुन्हा समुद्रामध्ये 95 वर्षासाठी जागा मागून घेतली आणि भगवान परमात्मा विश्वकर्माच्या साहाय्याने सोन्याची द्वारका निर्माण केली आणि भगवान परमात्मा द्वारकेमध्ये जाऊन राहिला. किती दिवस झाले मथुरेमध्ये असताना हस्तिनापुरामध्ये जाऊन भगवान परमात्म्याने पांडवांचं राज्य पांडवांना दिलं. अशा प्रकारे भगवान परमात्मा द्वारकेचा राजा झाला. एक दिवस भगवान परमात्म्याची इच्छा झाली, आपण सर्व गोपाळांना गवळींना बोलून घ्यावं, त्यांची भेट घ्यावी म्हणून सूर्यग्रहणाचा दिवस कुरुक्षेत्रावर सर्वांना आमंत्रित करण्यात आलं. मथुरेतली जनता गोपाळांना आमंत्रण देण्यासाठी काही लोक गेले. आमंत्रण भगवान परमात्म्याचं प्राप्त झालंय आणि गोकुळामध्ये रथ आला. महाराज, भगवान परमात्मा गोकुळातून ज्या दिवशी बाहेर गेला होता ना, त्या गवळणी भगवान परमात्म्याच्या विरहामध्ये होत्या. कोणाला रात्र झालेली कळत नसायची, दिवस झालेला कळत नसायचा, कधी खावं कधी झोपावं हे कळत नसायचं. भगवान परमात्म्याच्या विरहात लोक होते. एवढ्यामध्ये रथ महाराज गोकुळामध्ये आला. आलेल्या माणसाने त्या गोकुळवासियांना एकत्र बोलवलंय आणि सांगितलं, हे बघा, तुम्हाला कुरुक्षेत्रावर बोलवण्यासाठी, आमंत्रित करण्यासाठी मी आलेलो आहे. कोणी पाठवलंय? त्यावेळेला भगवान परमात्म्याची आज्ञा म्हणून त्यांनी सांगितलं, आम्हाला भगवान परमात्म्याने सांगितलं तुम्हाला घेऊन येण्यासाठी. तेवढ्यामध्ये त्या गवळणी बोलायला लागल्या, अगं पाठीमागं असाच एक रथ आला होता त्या अक्रूर काकांचा. त्या अक्रूराने रथ आणला आणि आमचा असणारा प्राण असणारा जगाचा चालक मालक श्रीकृष्णाला तो घेऊन गेला. आज हा रथ घेऊन आलाय आणि हा म्हणतो तुम्ही सुद्धा चला. अगं त्यावेळेपासून आजपर्यंत या गोकुळातली काय स्थिती झाली? आलेला मनुष्य नाही म्हणायला तयार नाही, नेण्यासाठी तयार आहे, पण येण्यासाठी या गवळणी सांगत होत्या, जा त्या तुमच्या कृष्णाला सांगा, मेल्या त्या गवळणी त्यांची राख झाली, मेल्या त्या गवळणी त्यांची राख झाली, वाजवी मुरली लय झाली,
हो, वाजवी मुरली लय झाली. मेल्या त्या गवळणी त्यांची राख झाली. मेल्या त्या
जा, मी कुरुक्षेत्रावर येणार नाही, तुमच्या राजाला सांगा, मेल्या त्या गवळणी त्यांची राख झाली. तुला लय आनंद वाटत असेल ना देवा, तर एक काम कर, हातामध्ये मुरली घे आणि आमची ज्या ठिकाणी राख झाली ना त्या राखेवर जाऊन तू मुरली वाजव. आम्हाला सोडून गेला रे देवा, आमच्या सानिध्यात राहत होता, तुला पाहिल्याशिवाय आमचा दिवस निघत नव्हता, आम्हाला सोडून तो देव गेला ना, आम्ही येणार नाही. कशी तरी समजूत काढली. गोपाळांना गवळ्यांना घेऊन भगवान परमात्म्याकडे कुरुक्षेत्रावर सर्वजण आलेले. मोठा मंडप दिलेला आहे. भगवान परमात्मा सिंहासनावर बसलेला आहे. द्वारपाल द्वारामध्ये उभे आहेत. गोकुळातील सर्व लोक त्या ठिकाणी आलेत. द्वारपालाने अडवलंय. भगवान परमात्म्याने पाहिलं आणि सांगितलं, ए अरे माझ्या जन्म गावाचे आहेत ते येऊ द्या.
या मंडपामध्ये सर्वजण येऊन बसले. भगवान परमात्म्याकडे सर्व गोपाळ पाहायला लागले. अरे, सिंहासन पाहायला गेलं तर सोन्याचं, एवढा मोठा मंडप या ठिकाणी लावलाय. अत्यंत महत्व या भगवान परमात्म्याला आलेलं आहे. गोपाळाने नुसतं पाहावं आणि गोपाळांना एक एक आठवण येऊ लागली. गोपाळ म्हणू लागले, गड्या, ज्याच्या सोबत आपण खेळत होतो, कधी कधी याच्यावर डाव आला तर हा रडत होता. याने डाव द्यायचा नाही म्हणून हा रडत असायचा. आम्ही त्याच्यावर त्याला म्हणायचं, तू कुरघोडी कर, आम्ही तुझ्यावर उभं राहतोय. देवाने रडावं आणि कुरघोडीचा डाव देऊ नये. अरे, हाच तो श्रीकृष्ण आज या सिंहासनावर बसलाय. गोपाळाने त्याच्याकडे पाहावं, म्हणावं एकमेकांना आणि म्हणत असताना त्यांनी विचारावं, का रे देवा, एवढं मोठं राज्य तुला कसं प्राप्त झालं? भगवान परमात्म्याने सर्व रीती सांगितली. मी गोकुळातून आलो, मथुरेचं रक्षण केलं, हस्तिनापुराचं रक्षण केलं, नंतर या द्वारकेचा राजा झालो आणि आज मला 10 मुलं आणि एक मुलगी, 16,108 पत्न्या, एवढा मोठा माझा संसार, सुवर्णाची नगरी. सर्व ऐकलं. गोपाळ म्हटले, देवा, पुन्हा काय काय केलं? भगवान परमात्म्याने सांगितलं, हे बघ, ते सर्व लोक ऐकत होते, गवळणीही त्या ठिकाणी बसल्या होत्या, सर्व लोक शांततेत ऐकत होते. देवाला सांगितलं, देवा, काय काय कार्य केलं बरं आम्हाला सोडल्याच्या नंतर? भगवान परमात्मा म्हटला, मी या द्वारकेचा राजा झालो. पुन्हा अलौकिक कार्य सांगा देवा, लौकिक सांगू नका. त्याला भगवान परमात्म्याने सांगितलं, मी माझ्या जीवनामध्ये एक शिष्य तयार केला. त्या शिष्याचं नाव आहे अर्जुन. त्या अर्जुनाला मी गीता सांगितली. काय सांगितलं देवा त्या गीतेमध्ये? भगवान परमात्म्याने सांगितलं त्या गीतेमध्ये, अशोच्याननुशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे गतासूनगतासूंश्च नानुशोचन्ति पंडिताः. अर्जुना, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिर ध्रुवा नीतिर्मतिर्मम. सर्व असणारा ज्ञानाचा भाग मी अर्जुनाला दिला. देवा, तुला ज्ञान सुद्धा सांगता येतंय? हो. देवा, एक काम कर ना, आम्हाला सुद्धा ज्ञान सांग. आणि प्रवचनाची सुरुवात झाली. जगाचा चालक मालक सिंहासनावर बसलाय, व्यासपीठ समोर ठेवण्यात आलेलं आहे, धर्मग्रंथ असणारा भगवत गीता तो समोर ठेवलाय आणि भगवान परमात्मा सांगायला लागले, गोपाळांनो, अरे तुम्हाला दिसतोय मी तसा नाही, मी कसा आहे? मी गतिर्भर्ता प्रभु साक्षी निवास शरणम सुहृत प्रभव प्रलय स्थानम निधानम बीजमव्ययम. हे गोपाने ऐकलं. गोपाने खाली माना घातल्या घातल्या आणि गोपाळ म्हटले, देवा, काही सांगतो का? बहुनी मे व्यतीतानी जन्मानि तव चार्जुन अजोपि सन्नव्ययात्मा भूतानाम ईश्वरोपि सन. भगवान परमात्मा सांगायला लागला, गोपाळ हसायला लागले. तेवढ्या मध्ये एक म्हातारी होती त्या सभेमध्ये बसलेली, ती गोकुळातली होती.
ती उभी राहिली, म्हटली, कृष्णा काही गप्पा मारतो का रे? काही सांगतो लोकांना? आजोपी सन्नवे आत्मा. अरे आमच्या देखत तू त्या वसुदेव देवकीच्या पोटी तिथून काढला आणि इथं यशोदा आणि नंदराजाच्या घरी आणून घातला. आमच्या देखत घडलंय देवा. आणि सांगतो आजोपी माझा जन्म होत नाही. आम्ही स्वतः डोळ्याने पाहिलंय देवा, खोटं काही बोलत जाऊ नको. आम्ही स्वतः पाहिलंय तू नंदराजाच्या घरी जन्माला आला. अरे एवढंच नाही, नाही नाही त्या खोड्या त्या गोकुळात केल्या. एवढंच नाही कृष्णा, अरे तू चोरून चोरून लोणी खाल्लं. अभंगाचं पहिलं चरण.
चुरा चुरा कर माखन खाया, आ, चुरा चुरा कर माखन खाया, आ, चुरा चुरा कर माखन खाया, चुरा चुरा कर माखन खाया. गौरव नंद कुमार कन्हैया, गौरव नंद कुमार कन्हैया, चुरा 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 कर माखन खाया.
एक गवळण उभी राहिली, भगवान श्रीकृष्णाला सांगले, देवा लोकाला सांगत जाय ज्ञान, आम्ही तुला पाहिलेलं आहे. लोकांजवळ सांगत जा रे. काय असतं पहा, खरंच सांगतो, एकतर आपल्या बालपणीतला मित्र भेटायला नको, ज्यांनी आपल्याला बालपणात पाहिलेलं आहे. मी बाहेर किती कीर्तन केले तर गावात गेल्यावर मला लोक म्हणते, ए.